मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण कुठे आहोत? आज आपण आहोत म्हसकळ या गावामध्ये आणि आपण खरोखरच माझ्या ज्या सुरक्षा रक्षक मित्रांनी, महाराष्ट्रातल्या संपूर्ण माझ्या सुरक्षा रक्षक मित्रांनी जी भरभराटून आपल्या संस्थेला सेवा केली, सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था या संस्थेला मदत केली आणि म्हणूनच या मदतीचं जे फलित आहे ते आज आपण या शाळेमध्ये आलो आहे. हे जिल्हा परिषद शाळा आहे आणि इथे कुंडलिक सर यांच्याशी आमचा संपर्क झाला आणि खरोखरच इथले जे शाळेचे विद्यार्थी आहेत, अनाथ आहेत, ज्यांचे कोणीच नाही आहे, जिसका कोई नहीं होता है उसका खुदा होता है आणि मदत हे कुठून ना कुठून तर येतच असते. तशीच मदत समजा की आपल्यालासुद्धा असंच काहीतरी क्लिक झालं आणि त्यांनीच आपल्याला इथंपर्यंत पाठवलं आहे आणि म्हणून आपण इथंपर्यंत येऊ शकलो, कारण आपला माझा आणि त्यांचा परिचय हा नाहीच आहे. आपल्याला परिचय हा मधूनच असं कुठंतरी होतो आणि म्हणूनच ही मदत आपण या ठिकाणी करतोय. मुलांना वह्या वाटप केल्यात. काही मुलांना आमच्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब म्हणाले की अरे मुलांना तू जातोयस तिकडे वह्या वाटप करायला, तर त्यांना माझ्याकडून खाऊ घेऊन जा. आणि विद्यार्थी मित्रांनो, जो खाऊ दिला ना तो आमच्या अध्यक्ष अशोक डोके साहेबांनी दिला आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी काय सर्वप्रथम. तर सर, ही शाळा आहे, इथे तो शिक्षक आहेत, विद्यार्थीसुद्धा आहेत. कशा प्रकारे हे सर्व काय चालतं आणि तुम्हाला आमच्या संस्थेतर्फे आम्ही सर्व काही आता सुरक्षा रक्षक आम्ही येऊ पोचलो नाही, आमच्या संस्थेचे जे सचिव आहेत, खजिनदार आहेत, ते येऊ नाही शकले कारण आम्ही सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो. बरेचसे सुरक्षा रक्षक काम करतात, आता नाईट ड्युटी करतात, मग त्यांना लांबचा प्रवास आणि येणं जाणं होत नाही आहे. काय हरकत नाही आहे मित्रांनो, आपण जर नाही येऊ शकलो तर मनाने इथंपर्यंत पोहोचताय आणि ही जी पोहोचणारी बातमी आहे ती आपल्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचते. कशामार्फत? आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. सर, काय सांगाल दोन शब्द? ठीक आहे सर.
प्रथम मी सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था सानपाडा मुंबई ह्या पूर्ण टीमचे मी जिल्हा परिषद शाळा म्हसकळ व आमचं गाव म्हसकळ या सर्वांतर्फे मी प्रथम आपलं स्वागत करतो आणि आपलं आभार मानतो आणि हार्दिक हार्दिक अभिनंदनसुद्धा करतो. कारण सुरक्षा रक्षक म्हटल्यानंतर बघा, जेव्हा माणसं बघा वेगवेगळ्या संकटामध्ये अडकलेले असतात. आत्ता आपण मुंबईला बघा, आणि मुंबईला तर वर्षभर संकटं चालूच असतात आणि ही लोकं त्यांच्या सुरक्षेसाठी धावत असतात. अनेक सुरक्षा रक्षकांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे मदत करताना, तरीसुद्धा म्हणजे त्यांचा जॉब तसा म्हणजे एकदम तणावग्रस्त जॉब आहे तो, तरी त्याच्यातूनही हे त्यांनी मंडळ स्थापन केलं आहे आणि आपली पण काहीतरी सामाजिक बांधिलकी आहे या जाणीवेतून ते पूर्ण महाराष्ट्रभर आणि याच्यापुढे ते देशभर मदत करतील आणि करीत राहतील आणि परमेश्वर त्यांना तसं बळ देवो अशी मी माझ्या शाळेतर्फे एक सदिच्छा इच्छा व्यक्त करतो. आणि तुम्ही असंच आपल्या हातून एक चांगलं सामाजिक याच्यापेक्षाही मोठं कार्य घडत राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो. जय.
आम्हाला फक्त एवढंच नाही, आम्हाला हे ऐकून घ्यायचं की विद्यार्थी ते जे आहेत ते कशा प्रकारे काय आहेत किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आव्हान करा जे अजून मदत करू शकतात त्यांना सुद्धा.
स्टार्ट. बरं, आमच्या शाळेमध्ये म्हणजे 80% मुलं ही अनाथ आश्रमातली आणि वाडी वस्तीवरची मुलं आहेत, म्हणजे आदिवासी पाड्यावरची मुलं आहेत आणि आमच्या गावातली मुलं 20% मुलं आहेत. तर आम्हाला सध्या आमच्या म्हणजे शाळा आहे परंतु शिक्षक संख्या खूप अपूर्ण आहे आणि आम्हाला मदतीची खूप गरज आहे. तर आपण आपल्या मंडळातर्फे आपल्या चॅनेलतर्फे आम्हाला मदतीची गरज आहे. आम्हाला रंगरंगोटी करायची, आम्हाला शाळा डिजिटल करायची, याच्यासाठी आम्हाला निधीची आवश्यकता आहे. तरी आपण आमची समस्या इतरांसमोर मांडाल आणि आम्हाला जास्तीत जास्त मदत कराल. ॲक्च्युली ही सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कृष्ट सेवा संस्था सानपाडा मुंबई ही मदत जी झालेली आहे याच्यामध्ये दीपक इसामे सर, जिल्हा परिषद शाळा नांदप यांचा खूप सिंहाचा वाटा आहे. कारण Pravin Vitekar सर हे त्यांचे रिलेटिव्ह आहेत आणि ते त्यांच्याकडे चालले होते, पण त्यांनी आपल्याकडे यांना पाठवलेले आणि त्यामुळे आपल्याला ही मदत झालेली आहे. तर सर, मी आपल्या पूर्ण संस्थेचे सेवाभावी संस्थेचे मनापासून शाळेतर्फे आभार व्यक्त करतो.
शाळेची इमारत वगैरे आहे का? शाळेचं कसं आहे?
हो, शाळेला सध्या इमारत आहे आणि अजून इमारत नवीन पण येत आहे. ही इमारत जुनी आहे, त्यामुळे थोडं याला रंगरंगोटीची गरज आहे.
ओके, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आम्ही आत्ता टिटवाळामधील जिपशाळा म्हसकळ केंद्र गोवेली या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था सानपाडा यांच्यामार्फत इथे सर्व अनाथ आणि गरीब मुलांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम आमच्या संस्थेतर्फे आम्ही ठेवलेला आहे. तर त्यासाठी आम्हाला ज्या ज्या आमच्या सुरक्षा रक्षकांनी तसेच सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष यांनी जी काय मदत केली त्यांचे आम्ही आभार मानतो. तसेच यापुढेसुद्धा आम्हाला अशी सेवा अनाथ मुलांची सेवा करण्यासाठी, सामाजिक सेवा करण्यासाठी आम्हाला आपण मदत करावी, जेणेकरून गरीब आणि अनाथ मुलांना त्यांची मदत होईल, असे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आमच्या जिल्हा परिषद शाळा म्हसकळ येथे आपल्या ह्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था सानपाडा मुंबई यांच्यामार्फत जी मोलाची मदत झाली आहे. ॲक्च्युली आमच्या गावातली मुलं आहेत, म्हणजे गाव आहे आमचं मोठा, पण इथे शिकणारी मुलं ही आदिवासी पाड्यातून आणि खूप गरीब गरजू, खूप अत्यंत त्यांच्या घरची परिस्थिती जर बघितली तर अगदी आई वडील म्हणजे ते त्यांना कामं नाही आहेत, रोजगार नाही आहे, त्यांची त्यांना टेन्शन आहेत. एका एका घरात चार चार पाच पाच मुलं आहेत, त्याच्यामुळे त्यांना त्या मुलांना हां मुलांच्या शिक्षणाची खूपच वाईट परिस्थिती इथे आणि त्याच्यामुळे त्या लोकांना त्या शिक्षणाबद्दल एवढी जागरूकता पण नाही.
मुलांना शिक्षणाचं कसं हे करणार?
आम्ही सांगायचा प्रयत्न करतो, जेवढे येतील तेवढे येतात, पण म्हणजे त्या मुलांना आज खरं पाहिलं तर आता शाळा चालू झाल्यापासून त्यांना वह्या अजून मिळालेल्या नव्हत्या, तर तुम्ही ह्या पहिल्यांदाच वह्या आणल्या, तर आता आमचं अजून याचं श्री गणेश होईल म्हणजे चालू आहे आमचं शिक्षण पण असंच कुठल्या जुन्या वह्या, कोणाच्या वह्या अशा आणून आम्ही सुरू केलं आहे.
हां,
पण तुम्ही आजी ही मुलाची मदत केली त्याच्याबद्दल आमच्या मुलांतर्फे, आमच्या शिक्षकांतर्फे आपले खूप खूप आभार आणि अशीच मदत आम्हाला नेहमी करत राहा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
माझं नाव कल्प, मी इयत्ता तिसरी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतोय. मी एक गाणं बोलणार आहे शंकरा. ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदना मृत्योर्मोक्षी महामृतात् मृत्योर्मोक्षी महामृतात् मृत्योर्मोक्षी महामृतात्. गले में जिसके नाग, सर पे गंगे का निवास, जो नाथों का है नाथ भोलेनाथ जी, करता पापों का विनाश, कैलाश पे निवास, डमरू वाला ओ सन्यासी भोलेनाथ जी. जो फिरता मारा मारा उसको देता वो सहारा, तीन लोगों का वो स्वामी भोलेनाथ जी. रख दे सर पे जिसके हाथ, दुनिया चलती उसके साथ, ऐसा खेल है खिलाता मेरा नाथ जी. ओ माया से पले तेरी छाया के टले, जो तप्त दिने रात उसको रोशनी मिले. केदार विश्वनाथ मुझको जाना अमरनाथ, जहाँ मिलता तेरा साथ भोलेनाथ जी. रख दे सर पे जिसके हाथ, दुनिया चलती उसके साथ, ऐसा खेल है खिलाता मेरा नाथ जी. ये दुनिया है भिखारी, पैसे की मारी मारी, मेरा तू ये सहारा मेरा भोलेनाथ जी. मेरा हाथ ले तू थाम, बाबले जा अपने धाम, इस दुनिया से बचा ले मुझको शंभुनाथ जी. ये दुनिया है भिखारी, पैसे की मारी मारी, मेरा तू ये सहारा मेरे भोलेनाथ जी. मेरा हाथ ले तू थाम, बाबले जा अपने धाम, इस दुनिया से बचा ले मुझको शंभुनाथ जी.
ओ माया से पले तेरी छाया के तले, जो तप्त दिने रात उसको रोशनी मिले. केदारा विश्वनाथ मुझको जाना अमरनाथ जहाँ मिलता तेरा साथ भोलेनाथ जी. रख दे सर पे जिसके हाथ, दुनिया चलती उसके साथ, ऐसा खेल है खिलाता मेरा नाथ जी. तेरा रूप है प्रचंड, तू आरंभ तू यंत्र, मैं सृष्टि का विजेता मेरे भोलेनाथ जी. मेरा रूप है प्रचंड, तू आरंभ तू यंत्र, मैं सृष्टि का विजेता मेरे भोलेनाथ जी. मैं खुद हूँ खंड खंड, फिर कैसा है घमंड, मुझे तुझ में है समारा मेरे भोलेनाथ जी. तेरा रूप है प्रचंड, तू आरंभ तू यंत्र, मैं सृष्टि का विजेता मेरे भोलेनाथ जी. मैं खुद हूँ.
नमस्कार, माझे नाव अंकिता ज्ञानेश्वर गायकर. सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था सानपाडा मुंबई यांच्यातर्फे आम्हाला चॉकलेट वह्या वाटप केले.
संस्था.
त्यांचे आभार मानतो. आम्हाला खूप आनंद झाला. धन्यवाद.
कितवीला आहे तू शाळेला? सांगितलं नाही. शाळेच्या शिक्षकांचं कसं आहे ते जरा सांग.
मी इयत्ता 6वी शिकत आहे.
कसे शिक्षक शिकवतात तुम्हाला?
छान.
छान शिकवतात. अच्छा, चालेल.
महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा, महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा, मारून गोळ्या लाटाच निघाला शुभ माझा राजा, मारून गोळ्या लाटाच निघाला शुभ माझा राजा. लेक होता जिजा मातेचा, उदा केला माय भवानीचा, उदा केला माय भवानीचा, वाली बनून या रयतेचा, विडा उचलला त्याने मनाचा, विडा उचलला त्याने मनाचा, रणी मैदानी झुंज घेऊन राजा झाला हिंदुत्वाचा, रणी मैदानी झुंज घेऊन राजा झाला हिंदुत्वाचा, मारून गोळ्या लाटाच निघाला शुभ माझा राजा, मारून गोळ्या लाटाच निघाला शुभ माझा राजा. जीवाशी लावून प्राण एक एक मावळा गेला घडून, एक एक मावळा गेला घडून, टाकली मुघलशाही बंडावून, ठेवला इतिहासही घडवून, ठेवला इतिहासही घडवून. राजा नव्हे तो दैवत आपला, अवतार शिवशंभूचा. राजा नव्हे तो दैवत आपला, अवतार शिवशंभूचा. मारून घोड्याला टाचा निघाला शुभ माझा राजा. मारून घोड्याला टाचा निघाला शुभ माझा राजा. आटापाट शिवप्रतापाचा त्यान, शक्तीपेक्षा युक्ती महान, शक्तीपेक्षा युक्ती महान. औरंगजेबाला दाखवलं त्यानं, सुटका आग्र्यावर अशी करून, सुटका आग्र्यावर अशी करून. कहा गया ओ खोलीत बसला, हलविल पायतळ त्याचा. कहा गया ओ खोलीत बसला, हलविल पायतळ त्याचा. मारून घोड्याला टाचा निघाला शुभ माझा राजा. मारून घोड्याला टाचा निघाला शुभ माझा राजा. महाराष्ट्राची मायाभूमी ही सांगे रुबाब त्याचा. महाराष्ट्राची मायाभूमी ही सांगे रुबाब त्याचा. मारून घोड्याला टाचा निघाला शुभ माझा राजा. मारून घोड्याला टाचा निघाला शुभ माझा राजा.
धन्यवाद, धन्यवाद. मुलं ही देवाघरची फुले आणि इतकी छान मुलं आणि या ठिकाणी शाळेमध्ये पहा, इथे शाळेचे शिक्षक नसताना सुद्धा कशा प्रकारे शिक्षण देत आहेत आणि शिक्षण ही काळाची गरज आहे. आज शिकलात तर टिकलात हे म्हटलं जातं आणि शिक्षणाचं महत्त्व आज तुम्ही इथून पुढे गेलात की तुम्हाला कळेल की शिक्षणाचं महत्त्व किती आहे. ज्या ठिकाणी उच्च पदावरती आज आपले कित्येक अशी लोकं आहेत की ते कशा प्रकारे शिकून गेलेले आहेत आणि त्याप्रकारे आपण या मुलांना इथले शिक्षक ते शिकवत आहेत. त्यांची इच्छा आहे की इथल्या विद्यार्थ्यांनी आपण शिकून पुढे कुठेतरी जावं, पुढे कुठेतरी मोठं काहीतरी बनावं आणि हीच प्रेरणा घेऊन हे विद्यार्थी इथे शिकत आहेत. विद्यार्थ्यांचे तसं पाहायला गेलं तर त्यांचं कोणी असेल नसेल, परंतु म्हटलंय ना, जिसका कोई नहीं उसका खुदा होता है. म्हणून आपले जीवाची बाजी लावून, आपली सर्व ताकद लावून इथले शिक्षक त्यांना शिकवत आहेत. मित्रांनो, सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था या माध्यमातून या विद्यार्थ्यांना आपण फक्त वह्या वाटप करू शकलो. आपल्याला आज आणखीन मदत करायची होती, परंतु आपल्या सुरक्षा रक्षकांनी जी मोलाची मदत केली, प्रत्येकाने कोणी ना कोणी आणि सुरक्षा रक्षकांच्या मित्रपरिवारांच्या मधून सुद्धा आपल्याला मदत मिळाली, बाहेरून सुद्धा आपल्याला मदत मिळाली. आपल्या संस्थेला भरभराटून अशी मदत करतात आणि म्हणूनच हा उपक्रम आपण करू शकलो. जर आपण मदत केली नसती तर हा उपक्रम आपला आपण राबवता आला नसता, आपल्याला या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचता आलं नसतं. म्हणून माझ्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षक मित्रांना पुनश्च एक वेळ त्यांचे आभार.
आणि जे कराल तेवढं कमीच आहे, कारण आमचे सुरक्षा रक्षक ह्या तुटपुंच्या पगारामध्ये सुद्धा आज आपली जीवाची बाजी लावून काम करतात आणि त्यातूनच ही सेवा करतात. आणि सेवाचं मूल्य आणि हा आनंद माझ्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांना आता झाला असेल की या विद्यार्थ्यांचा आनंद पाहून किती छान प्रकारे इथे विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतायत. इथून त्यांचं भविष्य उज्ज्वल हो, त्यांना एक आणखीन साथ, आणखीन त्यांना मदत आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आम्ही विनंती करतो की ह्या शाळेला परत एक वेळ मदत मिळावी. मी सरांचा, कुंडलिक सरांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि खालीही त्यांचा नंबर देतो आणि त्यांना तुम्ही जे कोणी आपले मदत करणारे असतील त्यांना आवर्जून सांगा आणि तुम्हीही मदत करा. डायरेक्टली मदत केली आपली तरीसुद्धा चालेल. सरांनी जसं सांगितलं तसं मीही एक वेळ आवाहन करतो की खरोखर अशा विद्यार्थ्यांना गरज आहे, जी शिक्षणाची गरज आहे आणि शिक्षणासाठी आपण मदत करायची आहे, म्हणूनच मदत करा. मित्रांनो, जास्त वेळ आपला काही घेत नाही आहे. आपण या ठिकाणी आलोत, सरांच्या आणि सर्वांचे आपण आभार मानूया. आपले हे विद्यार्थी या सर्वांचे सुद्धा खरोखर छान विद्यार्थी आहेत, शिकतायत आणि त्यांचे पाठांतर आणि ते पहा किती छान आहे. ऑफ the record आपण ज्यावेळेस कॅमेरा बंद झाल्यानंतर जे बोलतात ते खूप काही बोलतात, कॅमेऱ्यावरती आपल्याला थोडंच बोलायला मिळतं आणि जे काही आहेत ते छान आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल आपला सर्वत्र पसरवा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. असेच उपक्रम आपण करत राहूया, असेच आपल्याला उपक्रम इथून पुढे करायचे आहेत, मदतही करूया. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली जाता जाता काळजी घ्या. नमस्कार.